मोठ्या प्रतीक्षेनंतर dhule loksabha मतदारसंघासाठी काँग्रेसने उमेदवार जाहीर केला. माजी मंत्री डॉक्टर shobha bachhav यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे आता या मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. धुळे मतदारसंघातून काँग्रेसला उमेदवार मिळत नाहीये का अशी चर्चा सुरू होती. यावर अनेक दिवसांपासून बैठका सुरू होत्या. प्रबळ उमेदवार मिळत नसल्याने अनेक नवे पर्याय पुढे येत होते. यामुळे धुळ्याचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर आणि नाशिकचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांची नावे चर्चेत होती. अखेर अनेक घडामोडीनंतर पक्षाने शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर करून सगळ्या चर्चेला पूर्णविराम दिला असला तरी काँग्रेसने दिलेला हा उमेदवार स्थानिक नेते स्वीकारतील का, काँग्रेसने टाकलेला हा डाव हिट होणार की फ्लॉप जाणार यावरही चर्चा सुरू झाल्याचं बघायला मिळतंय. याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. आता डॉक्टर बच्छाव या मूळ मालेगावच्या आहेत. त्यांचे आजोळ धुळे येथील आहे, तर त्यांचे सासर देखील सोनच आहे. गेली पस्तीस वर्ष नाशिक शहरात त्या कार्यरत असून काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक, महापौर, आमदार आणि राज्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. त्यांची उमेदवारी जाहीर झाल्याने मालेगावात जल्लोषाचे वातावरण दिसतंय. काँग्रेस नेतृत्वाने टाकलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांना विश्वासात घेऊन मी प्रचाराला सुरुवात करणार आहे. धुळे हा काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला राहिलेला आहे. सध्याच्या केंद्र सरकारकडून आणि पंतप्रधान मोदी यांच्या शेतकरी आणि अल्पसंख्याक समाजाची उपेक्षा करणारी धोरणे राबवली जात असल्याने मतदारसंघामध्ये भाजपाविषयी प्रचंड नाराजी दिसते. मतदार नक्कीच काँग्रेसवर विश्वास दाखवून विजय करतील असा विश्वास बच्छाव यांनी व्यक्त केला असला तरी दुसरीकडे त्यांच्या पुढे काही समस्या देखील उभ्या राहिल्या आहेत. कारण धुळे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू झाले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याचं बोललं जातंय. अनेक वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ असूनही आपल्यावर अन्याय झाला, त्यामुळे राजीनामा दिल्याची प्रतिक्रिया श्याम सनेर यांनी व्यक्त केली आहे. यावेळी ते भावनिक झालेलेही दिसले. आता अर्थातच या सगळ्याचा काँग्रेस कार्यकर्त्यांवर नक्कीच विपरीत परिणाम होऊ शकतो. तसंच गेल्या अनेक वर्षांपासून आपण पक्षाशी एकनिष्ठ असून आपल्यावर अन्याय झालाय. पक्षाने बाहेरील उमेदवाराला संधी दिल्याने आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत आपण राजीनामा दिला असून पुढील दोन दिवसात उमेदवार बदलाबाबत कुठलाही निर्णय न झाल्यास आपण कठोर भूमिका घेणार असल्याची प्रतिक्रियाही श्याम सनेर यांनी दिली आहे. आता त्यांचा रोष पक्ष कसा दूर करेल, ते पक्ष म्हणून किंवा दुसऱ्या पक्षाकडून उभे राहतील का, असे बरेच प्रश्न उपस्थित होत आहेत. पण जर मतदारसंघाचा विचार केला तर कुठेतरी महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण दिसतंय. कारण डॉक्टर बच्छाव या धुळ्याच्या पालकमंत्री राहिले आहेत. काँग्रेसच्या धुळे जिल्ह्याचा प्रभावी म्हणून त्या पक्षातील कार्यकर्त्यांना जाणून आहेत. याचा फायदा त्यांना निवडणुकीची प्रचार यंत्रणा उभी करण्यासाठी नक्कीच होऊ शकतो. अर्थातच महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची मदत त्यांना होईल. या मतदारसंघात मालेगाव शहर, मालेगाव बाह्य आणि सटाणा हे तीन विधानसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील आहेत. या सगळ्या विधानसभेपैकी विशेष करून मालेगाव आणि धुळ्यातल्या काँग्रेसच्या परंपरागत अल्पसंख्याक मतांची विभागणी टाळण्यासाठी त्या काय करणार असा प्रश्न आहेच आहे, कारण वंचितही रिंगणात हे विसरून चालणार नाही. यामुळे त्यांना मोठी मेहनत घ्यावी लागू शकते. तसेच अंतर्गत नाराजी दूर करण्यासाठी देखील त्यांना पुढाकार घ्यावा लागेल. भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे, काँग्रेसचे डॉक्टर शोभा बच्छाव आणि वंचितच्या अब्दुल रेहमान यांच्यात मुख्य लढत बघायला मिळणार आहे. इथल्या निवडणुकीत काय समीकरणे असू शकतात याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.